तर बघा फायनली तयार झालेली आहे आपली छान अशी खेंगटाची भाजी. तर या तुम्ही पण खेंगट खायला कशा पद्धतीने केलेली आहे. आणि इथे घेतलेलं आहे ताटामध्ये. हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेत असेल. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. माझ्या ताई दादांना माझ्या देवकर कुटुंबाकडून खूप साऱ्या लाख लाख शुभेच्छा. तर आज आहे मकर संक्रांतीचा आदला दिवस म्हणजेच भोगीचा दिवस आहे आणि आज करतात खेंगटाची भाजी, म्हणजे सगळ्या भाज्या एकत्र करून जी खेंगटाची भाजी करतात ती भाजी आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. गावोगावी आणि म्हणजे वेग वेगवेगळ्या गावी वेगवेगळ्या पद्धतीने भाजी बनवतात. तर आमच्या इकडे कशा पद्धतीने खेंगट बनवतात ही मी रेसिपी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर पुन्हा एकदा तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्हाला ही मकर संक्रांत खूप आनंददायी आणि खूप छान अशी जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर चला आज मी तुमच्याशी रेसिपी शेअर करणार आहे. व्हिडिओ कंटिन्यू करा. नवीन कोण असेल माझ्या चॅनलवरती तर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. तर इथे बघा मी खेंगट बनवण्यासाठी काय काय घेतलेलं आहे. इथं घेतलेलं आहे गाजर चिरून बारीक असं, घेवड्याची शेंग आणि हे माझं घरचंच वांग आहे, तर ही वांगी चिरून घेतलेलं आहे. आणि ह्या ओला हरभरा आहे तर तो सोलून घेतलेला आहे. तुम्ही वाळलासुद्धा हरभरा वापरू शकता. इकडे घेतलेलं आहे बोरं, ती व्यवस्थित मला चिरायची आहेत. आणि मसाल्यासाठी म्हणजे वाटणासाठी काय काय घेतलेलं आहे सांगते तुम्हाला. इथं खोबरं घेतलेलं आहे, अद्रक घेतले, लसूण, परत घेतले शेंगदाणे, कोथिंबीर आणि हा ओला कांदा चिरून तो तळायचा आहे मला. आणि इथे घेतलेले आहे हावरी. तर असं वाटणासाठी साहित्य घेतलेलं आहे मी. तर अगोदर हे सगळं भाजून घेते, त्याच्यानंतर वाटण काढते आणि डायरेक्ट फोडणीला टाकते, ते तुम्हाला दाखव. तर इथे बघा मी असं कांदा तळून घेत आहे व्यवस्थित आणि इकडे घेतलेलं आहे खोबरं भाजून. तर मी सगळं हे मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण घेतलेलं आहे. आता आपण अगोदर हे वाटून घेऊया, त्याच्यानंतर फोडणी कशी द्यायची आहे भाजीला मी दाखवते. हे वाटण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे आणि ह्या भाज्या आपण आता स्वच्छ धुवून घेऊया. त्याच्यानंतर ना आपण फोडणी द्यायची आहे. आणि वाटणामध्ये पूर्ण हावरी मी टाकलेली नाहीये, तर थोडीशी हावरी भाजीला टाकावी म्हणून ठेवलेली आहे. त्या सर्व भाज्या धुवून घेतलेल्या आहेत अगदी स्वच्छ, बघू शकता तुम्ही. तर आता मी कढई ठेवलेली आहे गरम करण्यासाठी आणि याच कढईमध्ये करणार आहे खेंगटाची भाजी. तर चला आता आपण गॅस चालू करूया. मध्ये मी तेल ओतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये टाकलेला आहे कढीपत्ता फोडणीसाठी. आता तडका छान कढीपत्त्याला बसला की त्याच्यानंतर आपल्याला जिरं टाकायचं आहे.
तर तडतड उडायला लागले. आता जिरे टाकून घेऊया आपण. त्याच्यानंतर जे जे वाटण वाटलेलं आहे आपण मिक्सरमध्ये, तर ते वाटण सगळं कढईमध्ये घालायचं आहे. आपण वाटण परतण्यासाठी टाकलेलं आहे. आता छान मस्तपैकी परतून घ्यायचं आहे. अगोदर घाई अजिबात करायची नाही, व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे, छान परतले गेले पाहिजे, म्हणजे भाजी एकदम छान होईल. खेंगट आपलं खूप सुंदर आणि भारी होणार आहे. तर सर्व मिक्स भाज्या प्रत्येक गावी गावी गावोगावी वेगवेगळी पद्धत असते. तर आमच्या इकडं जेवढ्या भाज्या घालतात तेवढ्या मी दाखवलेल्या आहेत. तुम्ही तुम्हाला पाहिजे नसेल तर वाटाणा सुद्धा वापरू शकता ओला. तर थोडंसं तेल कमी इथं मी थोडंसं तेल ओतून घेते. जास्त पण पातळ नाही करायची ही भाजी. आणि याच्यामध्ये आता आपण मसाला घालणार आहोत, थोडीशी हळद पावडर घालणार आहोत. तर हे चांगलं मिक्स करून आणि छान परतून द्यायचं आहे मसाला. तर मी अगोदर परतून घेते की आपला इथे मस्तपैकी आपला मसाला असा परतून झालेला आहे. तर त्याच्यामध्ये आपण टाकूया ह्या धुवून घेतलेल्या भाज्या. सर्व भाज्या टाकून घ्यायच्या आहेत. आता कढईमध्ये आपण सगळ्या भाज्या घातलेल्या आहेत आणि जी आपली हवरी शिल्लक राहिली होती ती हवरी पण आता आपण त्याच्यामध्ये घालायची आहे वरून. आणि प्रमाणानुसार मीठ वापरायचं आहे. तर आता आपण याच्यामध्ये पाणी ॲड करूया. आता मीठ आपण याच्यामध्ये प्रमाणानुसार मीठ घालूया. आपण याच्यामध्ये पाणी ॲड करूया प्रमाणानुसार आणि हिला छानपैकी भाजी मस्तपैकी शिजून देऊया. शिजल्याच्या नंतर बघूया कशी होती. तोपर्यंत मी अशा छानशा तिळाच्या भाकरी करून घेते. ही भाजी एका गॅसवरती शिजती तोपर्यंत. आपलं खेंगट शिजताना इकडे झालेली आहे आपली तिळाची छान अशी भाकरी. बघू शकता तुम्ही, छान अशी फुगलेली आहे बघा व्यवस्थितरित्या. तीळ वगैरे लावले दोन्ही साईडनी, तर इकडून भाजून द्यायचे आहे. तर बघा फायनली तयार झालेली आहे आपली छान अशी खेंगटाची भाजी. तर या तुम्ही पण खेंगट खायला कशा पद्धतीने केलेली आहे. आणि इथे घेतलेला आहे ताटामध्ये कांदा, लोणचं आणि ही तिळाची अशी सुंदर भाकरी.